नमस्कार, स्वागत आहे तुमचं Saundarya ani Swad या यूट्यूब चॅनलवरती. मकरसंक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे तिळगुळ अगदी खूपच गोड, सॉफ्ट आणि चविष्ट कसा बनवायचा, म्हणजे तोंडात विरघळणारा. चला मग पाहूया तिळगुळाला लागणारी सामग्री.
तर तिळगुळाच्या सामग्रीमध्ये आपल्याला लागणार आहे पहिले अर्धा किलो तीळ, पांढरे तीळ, पाव वाटी शेंगदाणे, अर्धा किलो गूळ, वेलची आणि जायफळ पावडर आणि दोन चमचे घी. सर्वात पहिले आपण पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. अर्धा किलो आहे, ठीक आहे. एकदम बारीक फ्लेम वरती भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता तुम्ही, मीडियम फ्लेम वरती भाजते. गुळासाठी आपण एका टोपामध्ये पाणी घेणार आहोत मोठ्या आणि त्याच्यावरती स्टँड ठेवणार आहोत. त्याच्यात आपण हे गूळ टाकत आहोत जे आपण घेतलेले आहे अर्धा किलोचं. तुम्ही बघू शकता आपण गूळ घेतलेला आहे ह्या भांड्यामध्ये आणि आपण आता या भांड्याचं लीड लावून ह्याला वितळून घेणार आहोत गरम पाण्याच्या वाफेवर. या पद्धतीने जर तुम्ही केलात, गूळ वितळवलात तर तुमचे तिळगुळ कधीच कडक होणार नाही.
पाव किलो शेंगदाणे आपण मध्यम आचेवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार.
शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर आता आपण ते वाटून घेत आहोत मिक्सरला. बघू शकता आपण शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. गूळ तुम्ही बघू शकता विरघळलेला आहे पूर्ण, आपण वाफेवरतीच विरघळून घेतलेला आहे. आपण याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकणार आहोत दोन चमचे आणि घी सुद्धा. चांगलं मिक्स करून घेणार आहोत. पांढरे तीळ आपण टाकलेले आहेत, आता आपण शेंगदाण्याचं कूट देखील टाकणार आहोत आणि पाण्याचा गॅस चालू ठेवूनच आपण हे हलवून घेणार आहोत मिक्स करून. प्रॉपर मिक्स झालं पाहिजे गुळामध्ये. मिश्रण आपलं आपण ह्याच्यात काढून घेतले परातीमध्ये, हाताला घी लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत, नंतर ते वळले जात नाहीत. हाताला घी लावल्यामुळे ते चिटकत नाही. अगदी एकदम अलगद हाताने तुम्ही लाडू करून घ्यायचे. जेवढं अलगद हाताने तुम्हाला करता येईल तेवढं अलगद हाताने तुम्हाला करून घ्यायचे आहेत.
बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला ते चार पाच लाडू करून दाखवत आहे. हे नंतर डायरेक्ट तुम्हाला आता बाकी सगळे लाडू झाल्यावरचा व्हिडिओ दाखवेन, कारण की सगळे दाखवणं पॉसिबल नाहीये. पण तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. हा लाडू तुम्ही बघू शकता जवळून सुद्धा किती सॉफ्ट आहे.
A few minutes later.
अशा प्रकारे तयार आहेत आपले तिळगुळाचे लाडू, बघू शकता तुम्ही. तर तयार आहेत आपले तिळगुळाचे लाडू. अर्ध्या किलो तिळाच्या लाडूमध्ये पन्नास पेक्षा जास्त तिळगुळ तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि काही डाऊट्स असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, मी त्याच्यावरती रिप्लाय करायचा प्रयत्न करीन. आणि व्हिडिओ कशी वाटली हेही मला कळवा. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओज ज्या येणार आहेत पुढच्या अपडेट्स त्या तुम्हाला येत राहतील टायमावरती. आणि Saundarya ani Swad by Minakshi या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.